नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. परभणीतील संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्याच्या विरोधात कठोर कारवाई करा, बहुजन हक्क परिषदेची मागणी. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर असलेल्या संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्यावर कठोर अशी कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी बहुजन हक्क परिषदेच्या वतीनं करण्यात आली. बहुजन हक्क परिषदेच्या वतीने याबाबतचे एक निवेदन सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. परिषदेचे अध्यक्ष आणि संस्थापक सुनील तात्या धिवार आणि राज्याचे सचिव कैलास धिवार यांच्या समवेत बहुजन हक्क परिषदेच्या कार्यकर्त्यांनी हे निवेदन सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्याकडे सुपूर्द केले. तर राज्यामध्ये कोणत्याही प्रकारे अशा प्रकारच्या घटना घडू नयेत याबाबत योग्य त्या उपाययोजना कराव्यात, अशी देखील मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्यावर कठोर अशी कायदेशीर कारवाई केली जावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.
प्रथमतः सर्व महापुरुषांना या ठिकाणी अभिवादन करतो. आज या ठिकाणी बहुजन हक्क परिषदेच्या वतीनं परभणी येथे जो आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची मोडतोड झालेली आहे, त्या कृतीचा निषेध करण्यासाठी आणि पत्र देण्यासाठी आज संघटनेच्या वतीनं आमच्यासोबत दौंडज गावचे ग्रामस्थ देखील आमच्यासोबत आहेत आणि या ठिकाणी आम्ही संघटनेचे पदाधिकारी देखील आहेत. आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही शांततेने हे निवेदन देत आहोत, पण मला वारंवार ह्या गोष्टीचं विशेष वाटतं की असं कुठं घडलं, असं कुठं चुकीचे प्रकार घडले आणि ती व्यक्ती पकडली की त्याला डायरेक्ट सांगायचं हा मनोविकृत आहे आणि त्याने हे केलेलं आहे. पण त्या मनोविकृताला हे कसं कळत नाही की बाबा आपण दुसरे काहीतरी उद्योग करण्यापेक्षा नेमकं पुतळे तोडणे, जातीमध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करणे, असे काहीतरी कृत्य करणं. त्यामुळं मला असं वाटत नाही की हा मनोविकृत असेल. ह्याच्या पाठीमागे देखील कोणतरी एखादा मास्टर माइंड असेल आणि म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण का सोकावलं नाही पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो, मी संघटनेच्या वतीने पुन्हा एकदा सांगतो की असे प्रकार वारंवार घडणं हे चुकीचं आहे आणि असं जर वारंवार घडत असेल तर त्यांना मग आम्हाला आमच्या पद्धतीने उत्तर द्यावे लागतील. कारण की आम्ही जेवढं शांत आहोत त्या पद्धतीने आम्ही मग एखाद्या गोष्टीला रिॲक्ट करायचं म्हटलं तर त्या पद्धतीने करू शकतो. माझं शासनाला विनंती आहे की त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष दिलं पाहिजे, दुर्लक्ष केलं नाही पाहिजे. विशेषतः गृह विभागाला आमची विनंती आहे, तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण की अशा बऱ्याचशा घटना घडतात, त्या घटना घडून जातात आणि त्याच्याकडे ज्या पद्धतीने पाठपुरावा व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा मी ह्या गोष्टी निषेध करतो आणि शासनाने ह्या गृह विभागाने याकडे पाठपुरावा करावा आणि लवकरात लवकर त्या व्यक्तीला शिक्षा व्हावी असं मी शासनाकडे मागणी करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.